आणि महाराष्ट्राची 2011च्या जनगणनेनुसार जी लोकसंख्या आहे ती याची आकडेवारी प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर आज आपण याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर पहिला जो प्रश्न आहे, महाराष्ट्राची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार, यामध्ये आपल्याला त्याची आकडेवारी पाहायचं आहे. तर ती आहे एकूण लोकसंख्या. आता मला सांगा, महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 11,23,74,333 एवढी लोकसंख्या होती. त्यामध्ये एकूण पुरुषाची जर विचार केलं, पुरुषाची लोकसंख्या 5.82 कोटी म्हणजे 5 कोटी 82 लक्ष इतकी संख्या होती. यामध्ये स्त्रियाची जर आपण विचार केलो तर स्त्रियाची संख्या आहे 5.41 कोटी म्हणजे 5 कोटी 41 लक्ष एवढी लोकसंख्या स्त्रियाची आहे. त्यानंतर ग्रामीण लोकसंख्या म्हणजे ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या लोकांची संख्या 54.77% एवढी आहे. आणि त्यानंतर शहरी भागामध्ये राहणारी जी लोकसंख्या आहे ती आहे 45.23% इतकी आहे. यानंतर आपल्याला पाहायचं आहे म्हणजे भारतामधील पुरुष आणि स्त्री यांचे प्रमाण आपल्याला पाहायचं आहे. तर भारतामधील पुरुषाचे आणि स्त्रियाचे प्रमाण आहे 1000 म्हणजे 1000 पुरुषामागे 929 स्त्रिया आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये एकूण जी साक्षरता आहे ती आहे 82.3% आणि त्यामध्ये पुरुष साक्षरता आहे 88.4% आणि महिला जी साक्षरता आहे ती आहे 75.9%. म्हणजे आपण जर एकंदरीत विचार जर केलं, एकूण साक्षरतेमध्ये महिलापेक्षा पुरुषाची जी टक्केवारी आहे ती जास्त आहे. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे घनता. तर महाराष्ट्राची जी घनता आहे किंवा घनता त्याची आहे 365 प्रति चौरस किलोमीटर एवढी महाराष्ट्राची घनता आहे. यानंतर आपल्याला पाहायचं आहे विशेष माहिती. आता विशेष माहितीमध्ये आपल्याला पाहायचं आहे सर्वात जास्त साक्षरता असणारा जिल्हा, तर ते आहे मुंबई उपनगर. आणि एकूण या मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये 89.90% इतके लोक राहतात. त्यानंतर आपल्याला दुसरा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी साक्षरता असणारा जिल्हा जर याचा विचार जर केलं तर आहे नंदुरबार. नंदुरबारमध्ये फक्त 64.4% इतकीच साक्षरता आहे. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे सर्वात जास्त स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा, तर आता मला सांगा, आताच आपण बघलो होतो तर दर हजार मागे महाराष्ट्रामध्ये एकूण 929 स्त्री आहेत. तर सगळ्यात जास्त स्त्री असणारा जर जिल्हा जर कोणता असेल तर तो आहे रत्नागिरी. आणि या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1000 पुरुषामागे एकूण 1123 स्त्रिया असतात. त्यानंतर सर्वात कमी स्त्रियांचे प्रमाण असणारा जिल्हा, तर सगळ्यात स्त्रियांचे कमी प्रमाण असलेला जिल्हा म्हणजे आहे मुंबई शहर. यामध्ये 1000 पुरुषामागे फक्त 832 स्त्रिया असतात. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारा जिल्हा. आता मला सांगा, सगळ्यात जास्त म्हणजे लोकसंख्या दाट प्रमाणामध्ये असणारा जिल्हा जर विचार करायला गेलं तर यामध्ये मुंबई उपनगर हे आहे. यानंतर कमी लोकसंख्येची घनता असलेला जर जिल्हा याचा विचार जर करायला गेलो आपण तर ते आहे गडचिरोली. यानंतर आता आपल्याला पुढची माहिती पाहायचं आहे सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा. आता सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा तर तो आहे ठाणे, म्हणजे याचं विभाजन झालेलं आहे 2011ला पुणे या जिल्ह्यामधून. यानंतर सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा, तर याचा जर आपण विचार जर केलं तर सगळ्यात कमी लोकसंख्या म्हणजे असलेला जिल्हा तर आहे ते आहे सिंधुदुर्ग. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण 2011च्या जनगणनेची माहिती पाहिलेली आहे आणि हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे या विषयाला किंवा या मुद्द्याला थोडं चांगलं व्यवस्थित चांगल्या प्रकारचे अभ्यास करावे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर तुम्ही बेल आयकॉन ऑन करा, शेअर करा.